विधानसभा निवडणुकीचा पारा उतरल्यानंतर आता राज्यात थंडीचा जोर वाढला आहे. Solapur जिल्ह्यात व ग्रामीण भागात ठिकठिकाणी शेकोट्या पेटवल्या जात आहेत. गेल्या दोन दिवसांपासून तापमानाचा पारा घसरला असून मंगळवारी पंधरा अंशावर असलेले तापमान बुधवारी चौदा अंश एवढे झाले होते. त्यामुळे थंडी वाढली असून ही वाढलेली थंडी पिकांसाठी वरदान ठरणार आहे. तापमान दहा अंशाच्या खाली आल्यास ज्वारी व भाजीपाल्याच्या नव्या पिकांच्या वाढीसाठी प्रतिकूल ठरणार आहे. Solapur शहरात देखील थंडी जाणवू लागली आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी सोलापूरकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात स्वेटर खरेदी करण्यासाठी गर्दी करत आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.